मित्रांनो, कामाचा किंवा मग अभ्यासाचा खूप ताण वाढलाय का? चिंता करू नका, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे तुमचा स्ट्रेस झटपट कमी करणारे 3 सुपर सोपे उपाय. लगेच रील सेव्ह करा. यात पहिल्या क्रमांकावर आहे actionbreaks. तुम्ही कितीही व्यस्त असा, दर एका तासाने फक्त 5 मिनिटाचा ब्रेक घ्या. या 5 मिनिटात जागेवरून उठा, शरीर स्ट्रेच करा किंवा घराबाहेर फक्त एक फेरी मारून या. यामुळे मेंदूला आणि डोळ्यांना आराम मिळतो. आता क्रमांक दुसरा आहे म्हणजेच deepbreathing. जेव्हा खूप चिडचिड होते किंवा डोक्यात विचार गर्दी करतायत तेव्हा खुर्चीवर शांत बसा, डोळे बंद करा आणि 4 सेकंद श्वास आत घ्या, 4 सेकंद रोखून धरा आणि 6 सेकंदापर्यंत हळूहळू बाहेर सोडा. हे सलग 3 वेळा करा, तुम्हाला लगेचच हलकं वाटेल. आता तिसरा आहे ते म्हणजेच MindDump. ही टेक्निक दिवसभरात मनात येणाऱ्या नकारात्मक विचार, चिंता किंवा टू do list एका कागदावर लिहून काढायचे. याला MindDump म्हणतात. यामुळं तुमचा मेंदू हलका होतो आणि कामावर पुन्हा लक्ष केंद्रित करता येतं. लक्षात ठेवा, तणावमुक्त राहणं म्हणजेच अधिक प्रोडक्टिव्ह होणं. यापैकी तुमचा आवडता उपाय कोणता? comment करून नक्की सांगा.